तर मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे भावानो Onkar graphics designer G F X. या यूट्यूब चॅनलवरती तुमचं भावानो सर्वांचं स्वागत आहे. भावानो भावानो बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ येतोय. तुम्हाला मी एक कम्युनिटी पोस्ट टाकली होती, माझा प्रॉब्लेम काय चालू आहे भावानो तुम्हाला माहीत असेल, पण आपले जे यूट्यूबचे व्ह्यूज भावानो डाऊन होत चालले करणार आहे मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलो आहे. ओके, तरी पण भावानो मला जसा वेळ भेटेल तस तशी मी तुम्हाला डिझाईन प्रोव्हाइड केली जाईल. ओके, पी एल पीवरती व्हिडिओ आता सर्व येतील तुम्हाला. ओके, कोणी टेन्शन करू नका की भावानो एवढे दिवस व्हिडिओ येणार नाहीत, काय करायचं आता. ओके, मी तुमच्यासाठी भावानो प्रत्येक एक एक दिवस किंवा जस जसं मला वेळ भेटेल भावानो तस तशी डिझाईन मी तुम्हाला मी घेऊन येत जाईन. ओके, फक्त एवढंच की आपल्या चॅनलवरती रेग्युलर तुम्ही ॲक्टिव्ह राहा, तुम्हाला भेटून जातील व्हिडिओ. ओके, टेन्शन करू नका. चला सुरू करूया आजच्या ट्युटोरियलला. थंबनेलला तुम्ही पाहिलं असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या ट्युटोरियलला झालेला आहे भावानो. आज आपण एक सॅम्पल म्हणून एक खतरनाक अशी लग्नपत्रिका तुमच्यासाठी केलेली आहे, जशी फोटोशॉपवरती करतात भावानो एकदम एच डी क्वालिटीमध्ये, तीच आज आपण कुठं केलेली आहे एकदम एच डी क्वालिटीमध्ये भावानो केलेली आहे पिक्सल लॅबमध्ये. ओके, इथे बघू शकता तुम्हाला A to Z editable P L P दिले मी. काय करायचं आहे, पासवर्ड असणार आहे तीन स्टेपमध्ये, बोलून सांगणार आहे भावानो. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी बोलून सांगितलेला असतो, लक्षात ठेवा. जर पासवर्ड तुम्हाला बोलून नसेल भेटत तर भावानो टेक्स्टमध्ये दिलेला असतो, लक्षात ठेवा. ओके, हे काय असणार आहे भावानो, इथे बघू शकता साईज दाखवून देतो तुम्हाला. साईज बघू शकता, इमेज साईज तीन हजार विड्थ ठेवलेली आहे आणि हाईट ठेवलेली आहे दोन हजार पिक्सल, जो की एक्स रेशो तुम्हाला दिसत असेल तीन पॉईंट दोनचा. ओके, त्या त्या रेशोमध्ये आपण काय केलेलं आहे, साईज एडिट केलेली आहे. ओके, तुम्हाला थंबनेलवरती एच डी क्वालिटीमध्ये तुम्हाला बॅनर दिसला असेल. काय करायचं आहे तुम्ही सिम्पल इथे बघू शकता. याच्यानंतर आता पुढे येतो मी तुम्हाला बॅकग्राऊंडला हे एक काय केलेलं आहे, एक रेड कलरचं तुम्हाला प्रोव्हाइड करून दिलेलं आहे, ते आहे तसंच ठेवायचं आहे. पुढे येतो आहे, पुढे नंतर इथे बघू शकता दोन फ्लॅग मी ओपन करून दिलेले आहेत. इथे बघू शकता हे फ्लॅग आपण मागे जी तुम्हाला जी डिझाईन आली होती पिक्सल लॅबमध्ये लग्नपत्रिका डिझाईन, त्याच्यामध्ये हे आपण फ्लॅग वापरलेले आहे, तेच आपण इथे पण ॲडजस्ट केलेले आहेत, लक्षात ठेवा. ओके भावांनो, तुम्ही काय करा, मटेरियल आहे ना ते एकदम सेव्ह करत जा. सेव्ह केल्याच्यानंतर तुम्हाला लक्षात येईल आपल्याला मे मटेरियल कुठे वापरायचं आहे. ओके, पहिला पासवर्ड आहे ट्वेंटी थ्री. ओके, त्याच्यानंतर इथे पुढे येऊ शकतो. इथे बघू शकता आपण हे काय केलेले आहेत, दोन शेप घेतलेले आहेत. इथे दिसत असेल तुम्हाला याचे लॉक मी काढून दाखवतोय. ओके, हे जे शेप आहे भावांनो व्हाईटमध्ये आणि एक आहे कलरमध्ये आहे भावांनो. ओके, तुम्हाला इथे ते असतील. तर ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचे, पूर्ण ॲडिट सर्व जे जे काय टेक्स्ट वगैरे जे काय असणार आहे ते सर्व आपल्याला इथे करायचं आहे. ओके, एच डी क्वालिटीमध्ये. तर आपण काय करणार आहे भावांनो, हे आपण काय केलेलं आहे, शेप घेतलेले आहे, तिथे बघू शकता तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती. ओके, त्या शेपला आपण काय केलेलं आहे, बॉर्डर दिलेली आहे. तुम्ही बॉर्डर जर काढली आउटलाईन, ज्याला की आपण बॉर्डर म्हणतो पिक्सल लॅबमध्ये. ओके, इथे स्ट्रोक स्ट्रोकमध्ये इथे बघू शकता. ओके, आपण काय केलेलं आहे, येलो कलरचा जो स्ट्रोक आहे तो इथे प्रोव्हाइड केलेला आहे. ओके, आणि हा जो लेफ्ट साईडला जो तुम्हाला शेप दिसत असेल त्याला आपण टेक्चर मारलेला आहे. ओके, तर काय करायचं आहे, त्याच्यावरती क्लिक करीन मी. क्लिक केल्याच्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला दाखवतो. टेक्चरवरती जायचं आहे. तुमच्याजवळ जर कोणतेही टेक्चर असतील तुम्ही ते अप्लाय करू शकता. ओके, हे बघा इथे टेक्चर मारलेला आहे, डिलीट केला तर टेक्चर गेलेला आहे. ओके, दिसत असेल तुम्हाला स्क्रीनवरती एकदम नातखुला अशी डिझाईन तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. Okay, full to H D क्वालिटीमध्ये हे डिझाईन तुम्हाला भेटून जाणार आहे. ओके, काय करा, बॅक येतो आहे. ओके, सर्व बॅक आलेला आहे. आता आपण काय करणार आहे, याला तो शेप तुम्हाला मी आता कसा मारायचा आहे तो मी प्रोव्हाइड करून दाखवतो. ओके, शेपवरती क्लिक केलं आहे, टेक्चरवरती क्लिक केल्याच्यानंतर इथे आलं आहे, नेक्स्ट टेक्चरवरती जायचं आहे आणि आपला जो टेक्चर आहे, जो फोल्डर असेल तुमच्याजवळ तो इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ओके, मी माझा जो फोल्डर आहे तो माझा जो आहे पीस पिन्स नावाचा आहे. ओके, तुम्हाला माहीत असेल, त्याच्यामध्ये मी सर्व इथे एच डी क्वालिटीमध्ये हा मी काय घेतलेला आहे, एक टेक्चर घेतलेला आहे. याला काय करतो मी आता ॲडजस्ट करतो, इथे दाखवतो तुम्हाला. ओके, बघू शकता ॲडजस्ट केलेला आहे, तुमच्यासमोर मी करून दाखवलं आहे. ओके, त्याच्यानंतर आता पुढे बघू शकता सर्व जे जे शेप आहे ते आपण इथे ओपन केले. इथे बघू शकता जो इमेज आहे तो पण आपण इथे सेट केलेला आहे. ओके, तुम्हाला नसेल दिसत, जेव्हा पूर्ण स्क्रीन भावांनो जेव्हा पूर्ण डिझाईन होईल तेव्हा तुम्हाला भेटून जाईल. ओके, दुसरा पासवर्ड आहे नाईंटी फाय. ओके, याला हाईड ओपन करून टाका. ओपन केल्याच्यानंतर इथे लेअरवरती बघू शकता सर्व तुम्हाला मी काय केलेलं आहे, एडिटेबल दिलेलं आहे. जास्त विषय भावांनो मोठा वाढवायचा नाही आपल्याला, कारण की आपल्याला आपल्या जे चॅनलवरती व्ह्यूज डाऊन होत चाललेल्या कारणाने डिझाईनसाठी मी तुम्हाला मी सर्व जे जे काय आहे ते प्रोव्हाइड करतो आहे. ओके, इथे बघू शकता जे आपल्याला मटेरियल आहे ते सर्व ह्या शेपमध्ये ॲड करायचं आहे. ओके, लक्षात ठेवा. इथे बघू शकता आपण सॅम्पलसाठी डिझाईन बनवलेली आहे, आपल्याला ऑर्डर आलेली नाही भावनो, कारण की आपली परिस्थिती तुम्हाला माहीत असेल काय असेल काय आहे भावनो, त्या कारणाने आपण काय केलेलं आहे ऑर्डर घेतलेल्या नाही आहेत. पण मी तुमच्यासाठी व्हिडिओ करून प्रोव्हाइड करतो आहे जेणेकरून जे आपले व्ह्यूज डाऊन होणार नाहीत. ओके, यांचा बघू शकता शुभविवाह सोहळा जे काही सर्व एडिटेबल आहे. जर तुम्हाला इथे पिक्सल लॅबमध्ये एडिटेबल नसेल दिसत, जेव्हा तुम्ही पूर्ण डिझाईन क्रिएट कराल त्याच्यानंतर तुम्हाला एकदम एच डी क्वालिटीमध्ये डिझाईन दिसून येईल. ओके, मी हे काय करतो, जे झूम केलेलं आहे त्या झूमला सेट करून ठेवतो. इथे बघू शकता नावासाठी आपण काय केलेलं आहे, इन्फिनिटीचा वापर केलेला आहे. हे जर तुम्हाला फॉन्ट पाहिजे असतील, कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला प्रोव्हाइड करीन, तुम्ही त्यांच्याकडून परचेस करू शकता. ओके, जे ओनर आहेत या फॉन्टचे, लक्षात ठेवा. ओके, इथे बघू शकता. त्याच्यानंतर इथे बघू शकता खाली आपण काय केलेलं आहे, मोरांची भावन खतरनाक अशी पेंचेस इथे आप लेफ्ट साईडला आणि राईट साईडला इथे अपलोड केलेलं आहे. सर्व भावने तुमच्यासाठी मी करतोय, त्यासाठी व्हिडिओ नक्की पूर्ण बघत चला. ओके, पासवर्ड व्हिडिओमध्येच असतात भावांनो. ओके, पासवर्ड तुम्हाला दिलेले असतात सर्व एड एडिटेबल. ओके, त्यासाठी भावांनो काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघत चला. आहे झाले भावांनो पूर्ण डिझाईन बघू शकता, फुल टू एडिटेबल आपण केलेलं आहे भावांनो, सॅम्पल डिझाईन आहे. ओके, जे की तुमच्यासाठी मी प्रोव्हाइड केले. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा भावांनो. तिसरा पासवर्ड आहे भावांनो फोर्टी नाईन. ओके भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड मी तुम्हाला सर्व समजावून सांगितले भावांनो, आणि अजून अशा अशा डिझाईन तुम्हाला येत जातील भावांनो. पण ज्या जसा मला वेळ भेटेल मी तस तशी तुम्हाला डिझाईन प्रोव्हाइड करून देईन. ओके, त्यासाठी आपल्या चॅनलवरती नक्कीच ॲक्टिव्ह राहा भावांनो. ओके, आणि भावांनो व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन न होता भावांनो, कारण की व्हॉट्सअप ग्रुप फुल झाल्या कारणाने आपल्या टेलिग्रामला तुम्ही जॉईन व्हा. ओके, नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बॅकग्राऊंडला जर नॉईस येत असेल भावांनो, त्याला अनसाईट करून तुम्ही व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला पासवर्ड भेटून जातील. पासवर्ड घ्या आणि direct P L P file open करा. धन्यवाद.